जय जिजाऊ, मी आशिष मगर, स्वागत आहे तुमचं ATM guru या यूट्यूब चॅनलवर. आणि सध्या सगळ्यात महत्त्वाची बातमी काय आहे तर सध्या या महाराष्ट्रामध्ये जी निर्घृण हत्या झाली होती संतोष देशमुखांची, त्या हत्येचे जे व्हिडिओ आहेत त्या व्हिडिओचे फुटेजेस आता काही बाहेर आलेले आहेत. हे व्हिडिओचे फुटेजेस तर आपल्याला पाहायचंच आहे, हे सगळं पाहायचं आहे, पण तत्पूर्वी एक प्रश्न असा आहे सर्वसामान्य जनतेसाठी की ज्या विकृतीतून ही हत्या झाली आणि जितक्या अमानुषपणे हत्या झाली, जी माणुसकीला काळीमा फासणारी होती, जिला आपण शब्दात वर्णन करू शकत नाही, अशा हत्ये करणाऱ्या हत्यारांचा म्हणजेच खुनींचा संबंध जो आहे तो स्थानिक लेवलच्याच नाही तर या महाराष्ट्रामध्ये सध्याच्या सरकारमध्ये असलेल्या राजकारण्यांसोबतचा आहे. त्याच्यामुळे अशा वेळेला केवळ आणि केवळ या हत्येत दिसणारी प्रत्यक्ष सहभागी असणारीच लोकं याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत असं समजून त्यांना शिक्षा होईल की याची पाळंमुळं खोदल्या जातील, या हत्येच्या मुळापर्यंत जाईल. आणि ही जी मानसिकता आहे, ज्यांच्या बळावर असं हिंमत होती किंवा ज्यांच्या म्हणजे ज्यांच्याकडून यांना पाठबळ मिळतं ते सगळे ज्यांचे यांचे जे आका आहेत किंवा मोरके आहेत यांच्यापर्यंत हे सगळं जाईल, हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे. असं वाटतंय का या जनतेला या महाराष्ट्रातल्या की महाराष्ट्रातलं सरकार हे या खुनाच्या मुळाशी जाईल आणि याचे जे मेन मारेकरी आहेत त्यांना सपोर्ट करणारे, त्यांना मदत करणारे किंवा ज्यांच्यामुळे हे सगळं घडलंय, ज्यांनी मदत केली, ज्यांनी यांना वाढवलंय, फोपावलंय, मोठं केलंय, ज्यांची हे सगळे कांड आहेत त्याचा म्होरक्या या गुन्ह्यामध्ये अडकेल असं आपल्याला वाटतंय का? ते पहिले कमेंट करून कळवा. आणि जर आपल्याला वाटत नसेल की याच्या मुळापर्यंत हे जाऊ शकतं तर त्या मुळापर्यंत जाण्यासाठी तुम्ही आम्ही काय करणार आहोत की हातात बांगड्या भरून घरातच बसणार आहोत, हे सुद्धा आपण ठरवलं पाहिजे. कारण एखाद्या झाडाची फक्त फांदी तोडणे म्हणजे ते झाड नष्ट होणे असं नाही, तर त्या फांदीसह नाही तर त्या मुळासह ते झाड निघालं पाहिजे. आणि मूळ जर तोडायचं असेल आपल्याला तर आपल्याला त्या मुळापर्यंत पोहोचलं पाहिजे. मग आता प्रयत्न काय होतोय सध्या या केसमध्ये? मुळापर्यंत जाण्याचा प्रयत्न प्रयत्न होतोय की फक्त आणि फक्त फांद्या तोडण्यापर्यंत चालू आहे हे सगळं? कारण चार्जशीटमध्ये काही शंका उपस्थित केलेल्या आहेत किंवा इतर बाबींमध्ये सुद्धा बऱ्याचशा काही शंका आहेत की जसं कालची एक एक फक्त रेकॉर्डिंग आहे ज्याचा संवाद फक्त इथपर्यंत आला, त्या संवादामध्ये काही वाक्य टाकलेत. अशा वेगवेगळ्या पद्धतीने या गुन्ह्यामध्ये नेमकं काय चालू आहे हे आपल्याला कळायला पाहिजे. आणि ते कळत नसेल किंवा त्या पद्धतीनं जर हा गुन्हा पुढे जात नसेल किंवा ही न्यायव्यवस्थेची प्रक्रिया पुढे जात नसेल तर एक माणूस म्हणून आपण या सगळ्यांच्या विरोधात रस्त्यावर उतरलं पाहिजे. कारण सगळ्यात महत्त्वाचं आहे की ही जी नीच मानसिकता आहे आरोपींची, ती तयार करण्यामागे कोण आहे? दहावी बारावीचे वीस बावीस पंचवीस वर्षाचे मुलं जेव्हा एखाद्याचा मर्डर करतात, एखाद्याचा खून करतात, इतका निर्घृण हत्या करतात आणि हत्या करत असताना निर्लज्जासारखे त्याचा आसुरी आनंद घेतात, ही जी मानसिकता तयार झाली ना, ही मानसिकता नेमकी कोणामुळे तयार होते आहे? त्यांना कोण बिघडवत आहे? त्यांचा वापर कोण करून घेत आहे? इथे कुत्रा चावला किंवा कुत्रा एखाद्या माणसाला कुत्र्याने फाडून खाल्लं म्हणून फक्त कुत्रा दोषी नसतो, तर त्या कुत्र्याचा जो मालक असतो ना, ज्याने तो कुत्रा पोचलाय, त्या मालकाला शिक्षा होणं गरजेचं असतं. हे तर कुत्रे आहेतच, हे सगळे कुत्रे आहेत, या कुत्र्यांना तर शिक्षा झाली पाहिजे, पण या कुत्र्यांना ज्यांनी वाढवलंय, ज्यांनी पोचलंय आणि ज्यांनी छू म्हटलंय, त्या छू म्हणणाऱ्या मालकावर खऱ्या अर्थानं गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि त्याला त्याच्यावर शिक्षा व्हायला पाहिजे. आता त्याचा मालक कोण आहे, तो मेन कुत्र्यांचा मालक कोण आहे हे मी काही सांगत नाही, सगळ्या जगाला माहीत आहे, सगळ्या जगाला माहीत आहे की यांना नेमकं कोणी काम करायला लावलं. तत्पूर्वी तुम्हाला फक्त काही थोडेसे फुटेज दाखवतो की किती निर्घृणपणे हे सगळं कांड झालेलं आहे, ही सगळी हत्या झालेली आहे. तर बघा, हे हे सगळेजण संतोष देशमुखांच्या हत्येचे भयावह फोटो आहेत. देशमुखांना मारल्यानंतर हे खिदळणारा महेश केदार आहे. लाज वाटली पाहिजे. आपण जर एखाद्या घरामध्ये एखादा छोटंसं जर काही झालं, एखादा छोटा कुत्र्याला जर दगड लागला, एखादा पक्षी जर पडलेला दिसला तर आपल्याला वाईट वाटतं. एखादी मांजर, एखादं कुत्र्याचं पिल्लू जर गाडीखाली गेलं ना तर आपल्या मनाला वेदना होतात, दुःख वाटतं, आपण त्याच्यातून सावरू शकत नाही लवकर, हळहळ व्यक्त करतो. आणि अशा नीच अवलादी ज्या कदाचित एका बापाच्या नसतील, आहे की नाही, तर अशा नीच अवलादी ज्या आहेत त्या नीच अवलादी या महाराष्ट्रामध्ये कोणी निर्माण केल्या? गुन्हा याचा नाही, गुन्हा कोणाचा आहे माहिती आहे का? याला जे निर्माण करणार आहेत ना, याचे जे बाप आहेत, बाप याचे, मी जे सांगतोय ना की हे एका बापाचं नाही, जन्म देणारा बाप आणि माय वेगळी, पण याला जे गुन्हेगार म्हणून ज्यांना जन्म घातला ना त्या नीच प्रवृत्तींना इथं शिक्षा होणार आहे का, हे महत्वाचं आहे. हे बघितलं असेल तुम्ही सगळे पोस्टर्स, फोटो सगळे. हे बघा, हे खिदळणं पायांचं, हे बघा, हे हे बघा, हे पाय दिसत आहेत त्यांचे, म्हणजे इतक्या नीच पद्धतीने फोटोग्राफी चालू आहे, हे सगळे व्हिडिओ घेणं चालू आहे. तर ही जी नीच प्रवृत्ती आहे ना, ही नीच प्रवृत्ती जन्माला घालणारे जे बाप आहे त्यांचे, त्या बापांना शिक्षा होईल का, हा आपला प्रश्न आहे मूळचा. एवढंच नाही तर बघा, हे रॉडनी मारतोय बघा कशा पद्धतीने, हे बघा काय याच्या चेहऱ्यावर पश्चाताप आहे का. तर हे जे दलिंदर लोक आहेत ना, हे दलिंदर, या दलिंदर लोकांना जन्माला घालणारे, आणि जन्माला घालणारे म्हणजे याच्यातली नीच वृत्ती जन्माला घालणारे आणि त्या घालणाऱ्यांना सपोर्ट करणारे, मग ते राजकीय असोत का कोणी असोत, हे सगळे भाडखाऊ जेलमध्ये गेले पाहिजे आणि त्यांना सुद्धा शिक्षा झाली पाहिजे. कारण गुन्हा करणाऱ्यापेक्षा करायला लावणारा हा जास्त मोठा गुन्हेगार असतो, आणि गुन्हा करणारा आणि करायला लावणाऱ्यापेक्षा जे सहन करणारे असतात ना ते सगळ्यात मोठे गुन्हेगार असतात. म्हणून या महाराष्ट्रामध्ये तुम्ही आम्ही गुन्हेगार म्हणून नाही तर या गुन्ह्याच्या विरोधात लढणारे म्हणून आपण इथं समोर आलं पाहिजे स्वाभिमानानं, आणि या सगळ्यांना गुन्हे झाले पाहिजे. ज्यांच्या जीवावर हे मोठे झालेत त्यांना सगळ्यात मोठी शिक्षा झाली पाहिजे. त्यांना, यांना काय, हे तर आज मरतील, उद्या नवीन दहा तयार होतील, परवा नवीन दहा तयार होतील, असे हजारोनं तयार होतील. जोपर्यंत हे बनवणाऱ्याची जी कारखाना आहे, हे जी अशी विकृत मानसिक मानसिकता बनवणारा जो कारखाना आहे, जो मूळ आहे, जे असे लोक बनवतात, त्या नालायकांना शिक्षा झाली पाहिजे. आणि त्याच्यासाठी तुम्ही आम्ही पेटून उठलं पाहिजे. जर आपण आत्ता शांत बसलो तर उद्या हे पेव, हे लोन उद्या तुमच्या माझ्या मुलांना सुद्धा बिघडवू शकतंय. एकतर तुमची माझी मुलं अशी मरतील यांच्या हातानं, किंवा यांच्यासारख्या नीच विकृती होऊन ते सुद्धा अशी गुंडागर्दी करतील. या दोनपैकी एकच होणार आहे या महाराष्ट्रात. म्हणून माझं कळकळीचं सांगणं आहे की याच्या विरोधात आपण उभं टाकलं पाहिजे, याच्या मुळापर्यंत गेलं पाहिजे. जर याच्या मुळापर्यंत आपल्याच्यानं जाणं होत नसेल तर आपल्यासारखं शंड कोणी नाही, या महाराष्ट्रात राहून आपला फायदा नाही. म्हणून आपण यांच्या विरोधात उभं राहणं महत्त्वाचं आहे. हे अशा पद्धतीनं हे बघा, हे काय चालू आहे हे असं इतक्या निर्घृणपणे? आणि हे स्पष्टपणे दिलेलं आहे की कोण कोणासोबत बोलतंय, काय बोलतंय, काम कसं बंद करायचं काय हे सांगत नाही मी. सगळ्या न्यूज चॅनलनी सांगितलेलं आहे की कोण कोणासोबत बोलणं झालंय ते. मग जर अशा नीच व्यक्तींना जर इथं गुन्ह्या इथं एवढा मोठा गुन्हा करून शिक्षा मिळत नसेल तर मग या महाराष्ट्राच्या लॉ अँड ऑर्डरचं काय, इथल्या व्यवस्थेचं काय, हा प्रश्न इथं निर्माण राहतो. ज्या पद्धतीने हे चालू आहे त्या पद्धतीने यां-, यांना ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले, जे कोणी यांना पळून जाण्यात मदत केली, ज्यांनी कोणी यांना पैसे दिले, ज्यांनी कोणी यांना ठेवलं, ज्यांनी कोणी याला गाडीत आणून ठेवलं, त्या प्रत्येकाचं इन्व्हॉल्व या केसमध्ये झालं पाहिजे. त्या प्रत्येकाचं, ते प्रत्येक जण याच्यामध्ये असलं पाहिजे. आणि जो नीच लक्ष्मण हाक्या, जो दलिंदर लक्ष्मण हाक्या यांचा सपोर्ट करत होता आणि कराडांचा सपोर्ट करत होता, त्या भडव्याला सुद्धा शिक्षा झाली पाहिजे, त्याला याच्या सह आरोपी केलं पाहिजे. लक्ष्मण हाक्याला सुद्धा याच्या सह आरोपी केलं पाहिजे, कारण त्या दलिंदरांनी यांची बाजू घेतलेली आहे. त्यांनी स्पष्टपणे याच्या विरोधात एल्गार मोर्चे काढलेले आहेत. त्या कोणते मोर्चे, त्या वाल्मिक अण्णाच्या सपोर्टमध्ये मोर्चे काढले आहेत. आता त्या भाडकाऊला धरून पोलिसांनी पहिले त्याच्या गाडीवर फटके दिले पाहिजे आणि त्याला विचारलं पाहिजे की तू आरोपींच्या समर्थनार्थ का होता म्हणून. ही नीच मानसिकता ठोकून काढायची असेल तर याच्यातलं राजकारण बाहेर गेलं पाहिजे. न्यायासाठी लढणे म्हणजे राजकारण नाही, पण जे न्याय अन्याय करणारे आहेत, जे ज्यांनी अशा प्रकारचा नीच गुन्हा केला त्यांना वाचवणे हे मात्र निश्चितपणे राजकारण आहे, निश्चितपणे गुन्हा आहे. म्हणून लक्ष्मण हाकेला सुद्धा याच्यामध्ये सहकार्य केलं पाहिजे या गुन्ह्यामध्ये, असं माझं स्पष्ट मत आहे. <clears throat> हे सगळं बघा, हे सगळं तपशील दिलेलं आहे सगळं. एवढंच नाही तर अक्षरशः म्हणजे संतोष अण्णा देशमुखांच्या याच्यावर बघा हे काय करते, लाज वाटली पाहिजे याचं, यांचं साल्यांचं, यांचं यांना सामान कापलं पाहिजे या भोसडीच्यांचं, या दलिंदर प्रवृत्तीच्यांचं. ज्या गांडीवर कातडं नाही ठेवलं पाहिजे. याच्या मायला हे फोटो दाखवा, याच्या बापाला दाखवा, याच्या बायको असेल तर याच्या बायकोला दाखवा, याला लेकर बाळा असतील तर याच्या लेकरा बाळाला दाखवा. तुझ्या पापाचे प्रताप पाय म्हणा, तुझ्या बापाचे प्रताप पाय आणि असाच तुझा बाप घरी येऊन करतो का हे पण विचारा त्याला. इतक्या नीचपणानं जर हे चालू असेल आणि तरी सुद्धा या दलिंदर लोकांसाठी जर मोर्चे निघत असतील तर कुठलं लॉ अँड ऑर्डर आहे, कुठलं शासन आहे? लाज वाटली पाहिजे इथल्या शासनाला. या शासनानं अशा नैतिकतेच्या मुद्द्यावर स्वतःला म्हणजे स्वतःचा राजीनामा द्यायला पाहिजे की जर समजा तुमच्या राज्यामध्ये अशा पद्धतीने कृत्य होत असतील आणि तुमची जर त्या पद्धतीमध्ये अशा पद्धतीनं चालढकल होत असेल आणि व्यवस्थित जर गुन्ह्याचा तपास होत नसेल, एवढाले दिवस लागत असतील आरोपींना पकडण्यासाठी आणि त्यांचे पाठीराखे पकडण्यासाठी, तर शासनाला सुद्धा लाज वाटली पाहिजे. आणि म्हणून म्हणतोय की हे सगळं जी विकृती आहे ना, ही विकृती हे दाखवा, त्या त्या सगळ्यांना दाखवा. ज्यांना वाटतंय ना की या हल्ल्यामध्ये काही नाही, याच्यामध्ये जातीयवाद येतोय, त्या ज्या ज्या लोकांना वाटतं की याच्यात जातीवाद होतोय ना, त्यांच्या त्यांच्या घरचे असे झोपवा आणि या भोसलीच्या आईला त्याच्यावर मुतायला लावा, त्याच्याशिवाय ते सुधारणार. ज्यांना ज्यांना वाटतंय की या, या प्रकरणामध्ये जातीवाद होतोय त्या सगळ्याला असं झोपवा खाली आणि त्याच्यावर मुतायला लावा, तेव्हा कळेल हे जातीवाद आहे की नीचपणा आहे तो. तर अशा दलिंदर प्रवृत्तीच्या लोकांना शिक्षा मिळण्यासाठी सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांनी एकत्र या आणि चांगल्या पद्धतीनं या अन्यायाच्या विरोधात लढायला शिका, एवढीच तुम्हाला कळकळीची कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.